मार्डीतील शेतीच्या बांधावरून दाखल झालेला खटला सोलापूरच्या न्यायालयात सुरू असल्याने पुण्याहून सोलापुरात आलेली पीडित महिला 14 जून रोजी माजी महापौर manohar sapate यांच्या शिवपार्वती लॉजमध्ये राहिली. 17 जूनला पीडिता राहत असलेल्या खोलीत रात्री 12 नंतर सपाटे आले. त्यावेळी त्यांनी जबरदस्तीनं छेडछाड करीत अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, अशी फिर्याद पीडितेने फौजदार चावडी पोलिसात दिली. त्यावरून सपाटे यांच्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल झाला आहे. जबरदस्तीनं खोलीत शिरलेल्या सपाटे यांनी पीडित महिलेला धरले. सोडा मला, तुम्ही माझ्या वडिलांसारखे आहात म्हटल्यावर देखील त्यांनी सोडले नाही. त्यावेळी तू वेश्या आहेस म्हणून त्यांनी दमदाटी केली. तू कुठेही तक्रार केली, कोणाला बोलली तर मला काहीही फरक पडणार नाही. माझे वय जास्त असल्याने मला लगेच जामीन मिळतो, असे म्हणून त्यांनी लज्जास्पद वर्तन केले. ते मोठे नेते असल्याने माझ्या बोलण्यावर कोणीही विश्वास ठेवणार नाही. त्यांचेच लॉज असल्याने CCTV फुटेजही नष्ट करतील म्हणून 24 जून रोजी स्टिंग ऑपरेशन केले. त्या दिवशी 5:15 ते 6च्या दरम्यान सपाटे माझ्या खोलीत आले आणि त्यांनी पुन्हा तसेच कृत्य केले. तो प्रकार मोबाईलमध्ये टिपला गेला असून तो व्हिडिओ पीडितेने पोलिसांनाही दाखविला. त्यावरूनच सपाटेंविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी लॉजमधील CCTV footage जप्त केले आहेत. सपाटे हे सध्या शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत.